नमस्कार मित्रांनो, मंत्री पंकजा मुंडेंचा शरद पवारांच्या खासदाराला कॉल, दोघांमध्ये काय ठरलं आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात सर्वाधिक चर्चा असलेला जिल्हा म्हणजे बीड. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकीय गुन्हेगारी खूप चर्चेत आल्या होत्या. महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार सुरेश धस आणि आमदार धनंजय मुंडे यांच्यातील राजकीय संघर्षांचं टोक गाठलं. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यातील राजकीय संघर्ष वेगळ्याच वळणावर पोहोचला होता. त्यामुळे कोणी कोणाशी संपर्क केला किंवा एकत्र दिसले तर चर्चेचा विषय ठरत होता. आता भाजप मंत्री पंकजा मुंडे यांनी शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी तशी माहिती दिली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यात भाजप आमदार सुरेश धस आणि इतर सर्व पक्षाचे आमदार चांगलेच आक्रमक झाले होते. यातल्या यात भाजप धस यांनी या प्रकरणात विधानसभा सभागृहापासून प्रशासकीय पातळीवर खूप पाठपुरवठा केला. या प्रकरणाच्या निमित्ताने त्यांनी बीडच्या प्रशासनात घुसल्याचा भ्रष्ट कारभार घणाघात केला. बीड जिल्ह्यात बिंदू नामोलीची वाट लागली असल्याचा आरोप करताना आमदार धस यांनी बीड जिल्ह्यात बिंदू नामोलीची वाट का लागली याचा शोध मोहीम राबवली पाहिजे, हे कुणामुळे झालं, का झालं याची माहिती काढली पाहिजे अशी मागणी केली होती. याचा पाठपुरवठा आता भाजप मंत्री पंकजा मुंडे यांनी सुरू केला. याच संदर्भात मंत्री मुंडे यांनी आपल्यावर आरोप केला होता. या आरोपानंतर चुकून तुमचं नाव घेतलं, माफी मागितली, यासाठी मंत्री मुंडे यांनी संपर्क केल्याचा खुलासा खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत झाली होती. पंकजा मुंडे यांना सुरुवातीला विजय घोषित केला होता, पण फेरमोजणीच्या मागणीत बजरंग सोनवणे विजयी झाले. यानंतर मुंडे आणि सोनवणे यांच्यातील राजकीय संघर्ष कायम राहिला. पंकजा मुंडे पुढे विधानसभा परिषदेवर जात महायुती सरकारमध्ये मंत्री देखील झाले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकारणी गुन्हेगारी चर्चेत आली. प्रशासनातील कारभार सुधारण्यासाठी मंत्री मुंडे यांनी काहीसा पुढाकार घेतला आहे. यातून त्यांनी खासदार सोनवणे यांना संपर्क केल्याचं समोर आलं आहे. बिंदू नामोली संदर्भात हा कॉल होता. बिंदू नामोलीत माझ्या कालावधीत काही गैरप्रकार घडला असेल असे पुरावे दिले तर मी जनतेत माफी मागून राजीनामा देईल असं आपण आव्हान देखील दिलं असल्याचा खासदार सोनवणे यांनी सांगितलं. Walmik Karad यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळले आहेत. तसा त्यांनी न्यायालयाकडे देखील अर्ज केला आहे. यावर बजरंग सोनवणे यांनी सगळा आरोपी मला गुन्हे मान्य नाहीत असं म्हणत आहेत. दुबईत बसून दाऊद देशात सगळं चालवतो, तसं Walmik Karad परळीत बसून सर्व काही चालवत होता.
तुरुंगात VIP settlement अडथळा म्हणून मारहाणीचं प्रकरण झालं. आरोपीला दुसऱ्या जेलमध्ये करमत नाहीत. यातून पुन्हा बीड जेलची मागणी केली आहे. परत गँगमध्ये येण्याचा प्रयत्न सुरू आहेत असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.